महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं CSTA LaunchPadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करतो. तर आजचा अपडेट त्या विद्यार्थ्यांकरता एकदम महत्त्वाचा आहे ज्या विद्यार्थ्यांचा I T I झाला आहे, तेही इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये. त्यांच्याकरता सुवर्ण संधी आहे महापारेषणमध्ये अप्रेंटिसशिप करण्याची. त्याच्यामध्ये जवळपास वीस पदे आहे. आता नेमकं त्याच्यात काय काय दिलेलं आहे सर्व अपडेट आपण आजच्या सेशनमध्ये तुम्हाला देतो मी. त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचं. त्याचं कारण असं की असा जो काही अपडेट असला त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन यायला हवं. ठीक आहे, तर आता हे नोटिफिकेशन कुठचं आहे तर त्या महापारेषणचं अप्रेंटिसशिप आहे, तेही फक्त आणि फक्त इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या विद्यार्थ्यांकरता. आता जर तुम्ही इलेक्ट्रिशियनचे नसाल तर तुमच्या मित्रांना शेअर करून द्या किंवा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, म्हणजे हे त्यांच्या कामी यायला हवं. ठीक आहे, आता हे कुठचं आहे, लोकेशन दिलेलं आहे नागपूर, कोराडी आणि खापरखेडा. ॲक्च्युली दोन वेगळ्या नोटिफिकेशन आहे, कोराडीची वेगळी आहे, खापरखेडाची वेगळी आहे. तुम्ही दोन्ही एकत्र केलं कारण सर्व सारखं आहे, सर्व नियम अटी सारखे आहे म्हणून एकत्र केलं, म्हणजे दोन दोन सेशन बघायची गरज नाही, एका व्हिडिओमध्ये आपण त्याला संपवून टाकून. याच्याकरता महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी पात्र आहेत, सर्वात महत्त्वाचं. आता तुम्हाला माहीत असणार की आपल्या इथं ज्या वॅकन्सी निघतात म्हणजे जॉब भरती भरती निघते, भरतीमध्ये काय होते की तीन कंपन्या आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये, पारेषण, वितरण आणि निर्मिती. तर या पारेषणचं अप्रेंटिसशिप दोन्ही कंपनीमध्ये या इलिजिबल आहे, म्हणजे कामी पडतो तुम्हाला, दोन्हीकडे त्याचा काम फायदा घेऊ शकता. पण इकडल्या अप्रेंटिसशिप इकडे फायदा घेता येत नाही, म्हणून सर्वात टॉपची अप्रेंटिसशिप जर असली तर ती कोणती असते, महापारेषणची असते. म्हणून पोरं त्या महापारेषणसाठी धावपळ करत असतात की याच्यामध्ये जर अप्रेंटिसशिप केली तर आपल्याला दोन्ही कंपन्यामध्ये आपल्याला काम पडणार म्हणून. अशी टॉपची अप्रेंटिसशिप आहे, त्याच्यामध्ये वीस पदे आहे. आता नेमकं काय मी तुम्हाला एक एक डिटेल सांगतो. आता याचं जे काही पी डी एफ आहे किंवा जो काही फॉर्म लागणार, जो काही लिंक, ते सर्व आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या चॅनलवरती टाकलेला आहे किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. CSTA LaunchPadचं Telegram Channel आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथनं पण तुम्ही जॉईन करू शकता, कारण तुम्हाला सक्त गरज पडणार त्या लिंकची, पी डी एफची, फॉर्मची. आता तुम्हाला समोर समोर गेलं की तुमच्या लक्षातच येईल की नेमकं आपल्याला याची का बरं गरज आहे. आता बघा नेमका आजचा जो अपडेट आहे कशाचा आहे, तर दोन ठिकाणी नागपूर, एक कोराडीमध्ये आणि एक तुमचं खापरखेडामध्ये. ठीक आहे, दोन्ही दोन ठिकाणी दोन वेगळे सबस्टेशन, त्या दोन वेगळे वेगळे विभाग आहे, हा वेगळा विभाग आणि हा वेगळा विभाग, पण ते नागपूरमध्ये आहे. यांचं रजिस्ट्रेशन नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर त्याला आस्थापना नंबर म्हणतो किंवा इस्टॅब्लिशमेंट नंबर म्हणतो, दोघांचाही वेगळा आहे. हे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. आता जर तुम्ही बघितलं कोराडीमध्ये मध्ये तुम्ही बघाल तर चौदा जागा आहे आणि तुम्ही खापरखेडामध्ये बघाल सहा जागा आहे. लक्षात ठेवा, ट्रेड इलेक्ट्रिशियन आहे, वायरमॅनवाले विद्यार्थी इथं इलिजिबल नाही आहे. आता एका मित्राची कमेंट होती, सर तुम्ही इलेक्ट्रिशियन म्हटलं की वायरमनचं सांगत जा जमते की नाही, तर आम्ही वाट बघत असतो. तर याच्यामध्ये असं लिहिलेलं नाही आहे वायरमन जमते, तर वायरमन याच्यामध्ये जमते बा असं लिहिलेलं नाही आहे, तर वायरमन इलिजिबल नाही, फक्त आणि फक्त इलेक्ट्रिशियनच इलिजिबल आहे. आणि पारेषणमध्ये होते तिथपर्यंत इलेक्ट्रिशियनला अलाव केलं जातं सध्याच्या नियमानुसार. ठीक आहे, आता मी तुम्हाला बघा दोन्ही वेगळ्या वेगळ्या खापरखेडा आणि कोराडी. तर मी काय करतो, नियम सर्वांचे सारखे आहे, दोन वेगळे पत्र आहे, दोन वेगळे पत्र आहे, दोन वेगळे ॲडव्हर्टाईज आहे, पण मी तुम्हाला एकत्रच सांगतो कारण नियम कसे आहे सर्वांचे सारखे आहे, नियम सर्वांचे सारखे आहे. आता बघा कुठची अप्रेंटिसशिप आहे, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी, टॉपची कंपनी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी टॉपची कंपनी, ठीक आहे. पारेषणमधली अप्रेंटिसशिप आता कुठची कुठची आहे सर्व मी एक एक तुम्हाला सांगतो, फक्त जे गोष्टी दोघांमध्ये वेगळ्या आहे ना त्या मी सांगतो की दोघांमध्ये काय वेगळं आहे. तर बघा सर्वात महत्त्वाचं सारखं सांगून देतो पहिले. बघा सर्वांचं एन सी व्ही टीचं I T I झालं पाहिजे, तेही इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये. त्याच्यानंतर हे जे लोकेशन आहे ते आहे नागपूरचं आणि ते कालावधी जी अप्रेंटिसशिपची ती आहे एक वर्ष, किती आहे एक वर्ष त्याची कालावधी आहे. त्याच्यानंतर आता अप्लाय करत असताना कसं करायचं, ही जी वेबसाईट आहे apprenticeship India dot G O V dot in. आता बघा हे या जिचं आहे ना खापरखेड्याचे, शायद त्यांना मराठी येत नाही असं वाटते मला, ठीक आहे. तर कारण की त्यांनी इथं इथं पण स्पेलिंग चुकवली, स्पेलिंग म्हणजे वेबसाईट, तुम्हाला खरी खरी वेबसाईट इथं apprenticeship India dot G O V dot in अशी आहे ओरिजिनल वेबसाईट, तर ते तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल. तर हे यांनी चुकवलेलं आहे, यांनी चुकवलं चालतं, आपलं नाही चुकलं पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर लास्ट डेट किती आहे, तीन अकरापासनं नऊ अकरा, म्हणजे फक्त तुमच्याकडे मोजून सहा सात म्हणजे एक हप्ता दिला तुम्हाला, सरळ सरळ म्हणू शकतो आपण. फक्त तुमच्याकडे सात दिवस आहे, सात दिवसामध्ये अप्लाय करायचं आहे. नऊच्या नऊ तारखेला रात्री बारापर्यंत सुरू राहील. त्याच्यानंतर जर अप्लाय केलं तर तुम्ही त्याच्यासाठी इलिजिबल नाही, म्हणून फास्टमध्ये सर्वांना फॉरवर्ड करून द्या, एकदम अर्जंट आहे असं समजून चला, कारण की अप्रेंटिसशिपच अर्जंट आहे त्याच्यामुळं, ठीक आहे. तर तीन नोव्हेंबरपासनं नऊ नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे, इथपर्यंत म्हटलं. आता बघा दोन कार्यालय आहे, एक खापरखेडा आहे, खापरखेड्याचा हा रजिस्ट्रेशन नंबर महत्त्वाचा आहे, ठीक आहे, शेवटी चौऱ्याण्णव आहे तो. त्याच्यानंतर कोराडीचा जर बघितला एकशे चार आहे त्याच्या शेवटी. हे दोन्ही लक्षात ठेवायचे, दोन्ही तुमच्या कामाचे आहे, कसे तर तुमच्या लक्षात येईल. इथे जागा सहा आहे आणि इथे जागा चौदा आहे, ठीक आहे. तर तुमच्या मनामध्ये आता एक प्रश्न पडू शकतो, मी तुम्हाला सांगून देतो नेमकं अप्लाय कसं करायचं तुम्ही नवीन असाल तर. सर्वात पहिले जी वेबसाईट आहे apprenticeship India dot G O V dot in, त्याच्यावरती गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं मस्ट आहे जर तुम्हाला अप्रेंटिसशिप करायचं असेल तर. याच्यापूर्वी बऱ्याचदा मी सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा जसं तुम्ही लॉग इन केलं त्या अप्रेंटिसशिप इंडियाच्या वेबसाईटवरती तर तुम्हाला डाव्या हाताला डाव्या हाताला अपॉर्च्युनिटी माय अपॉर्च्युनिटी ही टॅब दिसणार. त्या टॅबमध्ये क्लिक केलं की इथे एक बॉक्स येणार, या बॉक्समध्ये इस्टॅब्लिशमेंट नंबर टाकायचा. आता जे दोन वेगळे वेगळे रजिस्ट्रेशन नंबर आहे त्याच्यातला कोणताही एक टाकला की तुम्हाला खाली लिहिलेलं येणार की नेमकं आपो ऑटोमॅटिक येते, काही करायचं गरज नाही. या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लिहून आले, याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला खाली असा एक ब्लॉक असणार, खाली येतो. मग आता याच्यात लिहिलेलं असतं की हे जागा हे कुठची आहे, म्हणजे हा जो कोड आहे तो कुठचा आहे, खापरखेडाचा आहे. तो तुम्हाला बरोबर दिसणार की इलेक्ट्रिशियनवाले विद्यार्थी इलिजिबल आहे. इथून जर तुम्हाला इथे अप्लाय करायचं असेल तर अप्लायवरती क्लिक करायचं, त्याच्यासाठी तुमचं अप्रेंटिसशिपचं जे प्रोफाईल आहे ते पूर्ण अपडेट करून ठेवायचं आणि इथनं काय करू शकता तुम्ही अप्लाय करू शकता. नऊ तारखेच्या आत करायचं, एवढं फक्त लक्षात ठेवायचं, ठीक आहे. हे झालं एक. दुसरं, जर तुम्ही याच्या ठिकाणी जर दुसरा नंबर टाकला, इथं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर चारशे के व्ही असं लिहिलेलं येते, त्याच्यावरती जर क्लिक केलं तुम्ही तर नवीन बॉक्स ओपन होतो, तो होतो तुमचा कोराडीचा. कुठं तो लॉग इन एकच, एकाच लॉग इनवरती आपले सर्व कामं होणार, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं जर बघाल इथं पण इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे आणि इथं अप्लाय नावचा हे आहे त्याच्यावरती अप्लाय नावरती काय करू शकता तुम्ही, क्लिक करू शकता. म्हणजे याच्यावरती क्लिक केलं की इथे अप्लाय होते. मग आता तुमच्या मनात प्रश्न पडणार, सर तुम्ही दोन सांगितले, तुम्ही म्हणताय दोन्ही वेगळे आहे आणि एकाच अकाउंटवरनं दोन्ही अप्लाय करता येते का? हो, इथं काही असं लिहिलेलं नाही की तुम्ही एकच अप्लाय करा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दोन्ही ठिकाणी पण अप्लाय करू शकता किंवा तुम्हाला जिथं करायचं आहे तिथं अप्लाय करू शकता. एका ठिकाणी करा, दोन ठिकाणी करा, तुम्हाला वाटते त्या ठिकाणी करा, तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, म्हणजे तुमचा जो मनात प्रश्न पडला असेल सर दोन्ही अप्लाय करू शकतो का, हो करू शकता. आणि फक्त इलेक्ट्रिशियनवाले विद्यार्थी इलिजिबल आहे. आता समोर इथपर्यंत म्हटलं कसं अप्लाय करायचं तुम्हाला तेही माहीत झालं. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता काय, म्हणजे आपलं काय शिक्षण झालं पाहिजे. शिक्षण माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे, त्याला आपण काय म्हणतो, एस एस सी म्हणतो, किंवा मग आपल्या साध्या भाषेमध्ये त्याला दहावी म्हणतो, टेन्थ म्हणतो आपण. इथपर्यंत पटलं. दुसरं काय असलं पाहिजे की एन सी व्ही टी निव नवी दिल्ली, म्हणजे नवी दिल्लीचं तुम्हाला मान्यता प्राप्त असलेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधनं म्हणजेच तुमच्या I T आयमधनं I T I झालेला असला पाहिजे. मग आता तुमच्या मनात पुन्हा प्रश्न, सर गव्हर्नमेंट की प्रायव्हेट? कोणताही गव्हर्नमेंट असो किंवा प्रायव्हेट असो, फक्त वीज तंत्री तुमचा ट्रेड असला पाहिजे, इलेक्ट्रिशियन विद्यार्थी असला पाहिजे, तोही एन सी व्ही टी आणि कोणत्याही I T आयतनं पास झालेला असला पाहिजे. दोन अटी कंपल्सरी आहे. हे झाले तुमची शैक्षणिक पात्रता. त्याच्यानंतर पुन्हा एक शैक्षणिक दस्तावेज म्हणजेच तुम्हाला कोणते कागदपत्रे लागणार. तर बघा, कागदपत्र तुम्हाला प्रोफाईल बनवायसाठी पण हेच कागदपत्र लागणार आणि तुम्हाला फॉर्म पोस्ट पण करायचा आहे. पोस्ट म्हणजे तुम्हाला मॅन्युअली नेऊन सबमिट पण करायचा आहे. आता तो कसा काय, तर तेव्हा पण या डॉक्युमेंटची गरज पडते. बरोबर कॉन्सन्ट्रेशन आहे का, काय काय डॉक्युमेंट लागते सर्व तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे, मला माहिती आहे. बघा, S S C, S S C म्हणजे तुमची दहावी, एस एस सी म्हणजे दहावी, I T I यांच्या उत्तीर्ण गुणपत्रिकांचे मूळ प्रत तुम्हाला स्कॅन करायसाठी ओरिजिनल लागणार, पाठवायसाठी ओरिजिनल नाही, पाठवायसाठी झेरॉक्स. ठीक आहे. तर आता तुमच्या मार्कशीट, आता इथं चार सेमिस्टर लिहिला आहे, आता सेमिस्टर पॅटर्न कधीच बंद झाला आहे, आता सर्व ॲन्युअल पॅटर्न आला आहे, तर इथं चार नाही राहणार, तुमच्या दोन राहणार. जे ॲन्युअलचे सेमिस्टर असेल तर तुमच्याकडे चार मार्कशीट आहे. I T I आणि दहावीच्या मार्कशीट लागणार. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड लागणार, शाळा सोडल्याचा दाखला लागणार, ठीक आहे, शाळा सोडल्याचा दाखला लागणार. त्याच्यानंतर मागासवर्गीय असल्याची जात प्रमाणपत्र, जर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार, जर तुम्हाला आरक्षण घ्यायचं असेल तर. ठीक आहे. आता तुम्ही मग कोणत्या कॅटेगरीत राहू शकता, इव्हन तुम्ही एस सी बी सीमध्ये असाल तरी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार. ठीक आहे. किंवा मग तुम्ही ई डब्ल्यू एसचं जर तुम्ही रिझर्वेशन घेत असाल तर तुम्हाला ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागणार. म्हणजेच चार, सात आणि आठ हे जे पॉईंट आहे त्या तीन पैकी कोणतंही एकच पॉईंट ग्राह्य पकडायचा. कसा, एस सी बी सी असेल तर ते कास्टवालेच झाले, तुम्ही ई डब्ल्यू एस असाल ते एक प्रकारचं रिझर्वेशनच झालं, किंवा मग तुमच्याकडे जात असेल तर सर्वांना सर्व डॉक्युमेंट लागते असेल नाही, जे इलिजिबल आहे तेच डॉक्युमेंट लागते. कारण इथं लिहिलेलं आहे तुम्हाला, कुठे लिहिलेलं आहे, लागू असल्यामुळे, म्हणजे ठीक आहे, जे जे लागू असेल ते तेच, बाकीचे पूर्णच पाहिजे. नाही तुम्ही म्हणाल सर मी कास्ट सर्टिफिकेट माझ्याकडे ओबीसी आहे आणि मी ई डब्ल्यू एसचं कुठून आणू, तुला लागूच नाही. मी सांगितलं ना चार, सात आणि आठ याच्यापैकी कोणतंही एकच लागणार तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर डोमिसाईल प्रमाणपत्र कंपल्सरी. नॉन क्रिमिलेअर जर तुम्ही एस सी आणि एस टीमध्ये असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर लागत नाही. ठीक आहे, एस सी जे विद्यार्थी एस सी आणि एस टीमध्ये आहेत त्यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही, यांना नॉन क्रिमिनल लागत नाही. इतर सर्वांना नॉन क्रिमिनल लागणार जर तुम्हाला आरक्षण घ्यायचं असेल तर. ठीक आहे, म्हणजे पूर्ण पॉईंट झाले तुमचे एक दोन तीन झाला, चार झाला, पाच सहा सात झाला आणि आठ पण झाले, सर्व पॉईंट झाले. एवढे कागदपत्र लागणार, फक्त चार सात आठ हे काय ऑप्शनमध्ये आहे. या ऑप्शनमध्ये तुम्ही कोणत्या कास्टमध्ये त्याच्यावरती डिपेंड करते. एवढं पटलं. हे तुमच्याजवळ ओरिजिनल पण असले पाहिजे स्कॅन करून फॉर्म भरताना, म्हणजे तुमची प्रोफाईल तयार करताना आणि पाठवताना पण हेच डॉक्युमेंट लक्षात ठेवा. मुद्दा क्रमांक दोन मधले हे डॉक्युमेंट आहे. पटलं इथपर्यंत. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते वाचतो, बाकीचे पत्र तुम्हाला डायरेक्ट टेलिग्रामला मिळणार, तिथनं तुम्ही बघून घ्यायचं. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर आहे वयोमर्यादा अठरा ते तेहतीस वर्ष. बघा मी सांगितलं नाही या इच्छाना मराठी नाही आहेत, म्हणजे वर्ष पा कसं लिहिलं, इथं वर्ष कसं लिहिलं, इथं वर्ष कसं लिहिलं, म्हणजे हे आता अनपडाचेच कामं झाले ॲक्च्युअल, यांनी चुकलेत काय नव्हतं, आपण नाही चुकायचं, एवढं लक्षात ठेवा. वयोमर्यादा अठरा ते तेहतीस दिलेला आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर पाच वर्ष काय शिथिल आहे, पाच वर्ष काय शिथिल आहे, म्हणजे तुम्हाला पाच वर्ष वाढवून मिळणार, म्हणजे तेहतीस प्लस पाच अडतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. जर कॅटेगरीमध्ये येत असाल, ओपनमध्ये असाल तर तेहतीस वर्षापर्यंत. पटलं. समोर एस एस सी व I T I यांच्या ज्या मार्कशीट आहे, ठीक आहे, गुणपत्रिका आहे आणि आधार कार्ड यांचं नाव मॅच झालं पाहिजे. म्हणजे तुमच्या मार्कशीटवर नाव वेगळंच आहे, तुमच्या आधार कार्डवरती नाव वेगळंच आहे, तसं व्हायला नको. जसं जे नाव तुमच्या I T आयच्या मार्कशीटवर आणि दहावीच्या मार्कशीटवर आहे तेच नाव तुमच्या आधार कार्डवरती पण असलं पाहिजे, नाही तर मग ते स्वीकारलं जाणार नाही असं वगैरे लिहिलेलं आहे. तर आपण रेडी करा किंवा अपडेट करून टाकायचं पटकन. ठीक आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं की फॉर्म भरत असताना तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल I D नवीन टाकायचा, नवीन म्हणण्यापेक्षा सुरू असलेला टाकायचा, वापरातला टाकायचा, नाही तर मोबाईल नंबर टाकायचा बंद झालेला ते फोन करायचा तुम्हाला फोनच नाही लागायचा, तसं व्हायला नको, मग तुम्हीच बोंबलाल उद्या मला फोन नाही आला म्हणून, बरोबर आहे. हे दोन्ही बरोबर सांभाळून ठेवायचे आणि दोन्ही बरोबर चालू असले पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा नियम आहे अकरा नंबर, शिकाऊ उमेदवारी निवड ही कशाच्या आधारित होणार आहे ते सांगितलं आहे. एस एस सी व I T I दोघांचेही अर्धे अर्धे गुण केले जाते, टक्केवारी अर्धी अर्धी काढली जाते, त्याच्यानुसार तुमची लिस्ट लागते. सोबत त्याच्यामध्ये तुमचं जे आरक्षण आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीत आहे त्या कॅटेगरीनुसार आरक्षणात त्याला डिवाइड केलं जाते, त्याप्रमाणे त्या जागेचं वाटप होते, त्याप्रमाणे काय होते त्या जागेचं वाटप होते. त्याच्यानंतर जर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेत असाल, आरक्षणाचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट किंवा जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल, ते कंपल्सरी, इथं व्हॅलिडिटीची गरज नाही, मी आत्ताच क्लिअर करून देतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आता भरायचं कधी आहे, तीन अकरा ते नऊ अकरापर्यंत, म्हणजे तीन नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबरच्या दरम्यान भरायचं आहे, म्हणजे भरायचं आहे, त्याच्या पहिले पण चालणार नाही तीनच्या, म्हणजे तुम्ही म्हणाल सर मी तीनच्या पहिलेच अप्लाय करून ठेवलं, ॲक्च्युअली होतच नाही, तीनच्या पहिले जर अप्लाय केलं असेल म्हणजे मागच्या वर्षी वगैरे ते चालणार नाही, तुम्हाला नव्याने अप्लाय करावं लागेल तीन ते तीन आणि नऊच्या मध्ये तेच चालणार. आणि तुम्ही तुम्हाला तो अर्ज ऑनलाईन करावा लागेल, सर्वात पहिली स्टेप, सर्वात पहिली स्टेप तुम्हाला अर्ज ऑनलाईन करावा लागेल. ठीक आहे, आता दोघांमध्ये बदल काय, आता वेगळी वेगळी आहे. आता हे जर बघाल, वरचं जर बघाल तर हे कोणत्या विभागाचं केलं आहे मी इथे, वरचा आहे कार्यकारी खापरखेडा, ठीक आहे, एक खापरखेडाचा आहे ग्रीन कलरमध्ये केला आहे आणि एक आहे दुसरं कुठचं आहे कोराडीचं, ठीक आहे. दोन्ही वेगळे वेगळे पत्र आहे, हा वेगळा पत्र आहे, हे वेगळं पत्र आहे. मी फक्त काय वेगळं आहे ते सांगतो. आता तुम्हाला सांगितलं ऑनलाईन फॉर्म भरला की ऑनलाईन फॉर्म भरून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे की जाहिरातीच्या जाहिरात जोडलेला प्र प्रपत्र अ, काय प्रपत्र अ असा म्हणजे प्रपत्र असा एक फॉर्म आहे, फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला काय करायचा आहे मुद्दा क्रमांक दोन मध्ये, मी मग तुम्हाला म्हटलं मुद्दा क्रमांक दोन डॉक्युमेंटचा, त्याच्यामध्ये लिहिलेले पूर्ण कागदपत्र, त्याच्यामध्ये लिहिलेले पूर्ण कागदपत्र अटेस्टेड करून, एक तर दुसऱ्यांनी अटेस्टेड करा किंवा स्वसाक्षांकित करा, म्हणजे स्वतःच्या सहीने अटेस्ट करा, त्याला सेल्फ अटेस्टेड म्हणतो. त्यांची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स, म्हणजे झेरॉक्स दिनांक सर्वात महत्त्वाचा दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत, बघा लक्षात घ्या तीन ते नऊ पर्यंत ऑनलाईन भरायचं आहे. आणि जसं ऑनलाईन भरणं झालं, आता कधी पण होऊ शकते, आता तीन तारखेला भरा तुम्ही, चार तारखेला भरा, पाच तारखेला ऑनलाईन भरला की पहिले काय करा, तुमचा हा फॉर्म प्रपत्र अ मध्ये जो दिला आहे तो ऑफलाईनमध्ये पण पाठवायचा आहे. फॉर्म भरायचा, फॉर्म भरून त्याच्यासोबत कागदपत्र जोडायचे, कोणते कागदपत्र तुम्ही मगाच तुम्हाला दाखवले ते भरून चौदा तारखेपर्यंत पोहोचले पाहिजे. एक तर तुम्ही स्पीड पोस्टनी पाठवा, पोस्टनी पाठवा, इंडियन पोस्टनी पाठवा, किंवा मग तुम्ही स्वतः नेऊन द्या, तुम्हाला जे सोयीस्कर जाते ते. जर ते पोहोचलं नाही तर मग ते तुम्हाला ग्राह्य पकडणार नाही. पटलं? किती तारखेपर्यंत? चौदा नोव्हेंबरपर्यंत ते पोहोचलं पाहिजे तुमचं पत्र कोणत्याही परिस्थितीत, ठीक आहे. नाही तर मामाच्या गावाला जायचं, मामाच्या गावाला नाही, इथं पत्ता दिला, कुठं पाठवायचं? जर तुम्ही खापरखेडाला अप्लाय करत असणार तर तुम्हाला हे हिरव्या कलरमध्ये, ते आता तुम्ही पी डी एफ टेलिग्रामला टाकलेली आहे ना, तिथनं बघू शकता. जे ग्रीन कलरमध्ये तुम्हाला हायलाईट केला आहे ना, या ॲड्रेसवर पाठवायचं जर तुम्ही खापरखेड्याला अप्लाय केलं तर. आणि जर तुम्ही कोराडीला अप्लाय करत असणार तर ह्या या हिरव्या कलरने मी तुम्हाला केला आहे तिथे तुम्हाला पाठवायचं आहे. नियम अटी सारख्या, तारखा पण सारख्या, सर्वच्या सर्व सारखा आहे, फक्त काय दोघांचा पत्ता वेगळा आहे. आणि जर तुम्ही दोन्ही ठिकाणी अप्लाय केलं असणार तर तुम्हाला दोन्ही ठिकाणी पाठवावं लागेल किंवा नेऊन द्यावं लागेल. मग समोर काय लिहिलं आहे, या पत्त्यावर पोस्टाद्वारे किंवा स्वहस्ते, म्हणजे स्वतः, स्वहस्ते म्हणजे स्वतःच्या हाताने नेऊन द्या किंवा पोस्टाद्वारे पाठवा. फक्त एवढं की चौदा नोव्हेंबरपर्यंत पोहोचलं पाहिजे. जर का नाही पोहोचलं, बघा मुदतीत प्राप्त न झाल्यास विचारात घेतले जाणार नाही. म्हणजे जर तुम्ही तुमचं पत्र जर पोहोचलं नाही, डॉक्युमेंट पोहोचले नाही, तर तुम्हाला कधी मुदतीच्या पूर्वी तर तुम्हाला त्याच्यामध्ये ग्राह्य पकडलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला मुदतीच्या पूर्वी कसं पोहोचता येईल, कारण बघा अप्रेंटिसशिप एकदम टॉपची आहे, अप्रेंटिसशिप एकदम टॉपची आहे, तर गर्दी पण एकदम काय असणार, टॉपचीच असणार, एवढं लक्षात ठेवा. कारण हेच नाही, बऱ्याचशा जागा येतच असतात, म्हणून टेलिग्राम टेलिग्रामला जोडून राहायचं ना, चॅनलला पण जोडून राहायचं. पटलं? दोन वेगळे वेगळे ॲड्रेस आहे, दोन मी लिहून दिले, तुम्हाला पत्रामध्ये पण दिसून जाईल. आता तुमचं जे प्रपत्र अ आहे तर बघा कोराडीला असाल, बघा फॉर्म दोघांचाही सारखा आहे, फॉर्म दोघांचाही सारखा आहे, फक्त कसं आहे हे जे प्रपत्रामध्ये हेडिंग जे टाकली आहे ना, ते हेडिंगमध्ये फक्त खापरखेडाचं नाव वेगळं लिहिलं आहे आणि कोराडीचं नाव वेगळं लिहिलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही कोराडीला भरत असणार तर याची प्रिंट मारायची, म्हणजे बघा चार पेजचं लेटर आहे, दोन पेजचा फॉर्म आहे, पहिले दोन पेज सोडून द्यायचे, नंतरच्या दोन पेजची प्रिंट मारायची सरळ, एकडा वकडा फॉर्म आहे, काही हरकत नाही, प्रिंट मारून टाकायची, तोच फॉर्म भरायचा आणि तोच फॉर्म आपल्याला पाठवायचा. फक्त लक्षात घ्या कोराडीचा वेगळा, खापरखेडाचा वेगळा, फॉर्म सारखा आहे, फक्त हेडिंग वेगळा आहे. एवढं पटलं तुम्हाला?
आता हे झालं. मग याच्यामध्ये तुमचा फोटो वगैरे लावायचा, मी तुम्हाला सांगतोच आता काय काय. तर दोन फॉर्म आहे, दोन भरले तर दोन्ही पाठवायचे, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे सांगतो मी. आता एकच फॉर्म सांगतो, दोन्ही फॉर्म सारखे आहे. इथं तुमचा फोटो लावायचा आहे, ठीक आहे, स्टॅपलर करायचा नाही. त्याच्यामध्ये इथं तुमचं नाव लिहायचं आहे, पहिले आडनाव, उमेदवाराचं नाव, मग वडिलांचं नाव, जसं मार्कशीटवर असते. इथे तुमच्या वडिलाचं नाव, इथं लिंग कोणता आहे, स्त्री पुरुष आहे, विवाहित आहे की अविवाहित आहे ते लिहायचं आहे. तुमचा पत्ता, तुमचा पत्ता जो असणार तो एक कायमचा पत्ता, एक कायमचा पत्ता, ते दोन्ही बरोबर, पिनकोड वगैरे बरोबर व्यवस्थित लिहायचं. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर लिहायचा इथे. त्याच्यानंतर तुमची ईमेल I D लिहायची इथे, नसेल तर बनवून टाकायची, कारण अप्रेंटिसशिपसाठी तशी लागते. तुमची डेट ऑफ बर्थ बरोबर लिहायचं, तुमच्या सर्टिफिकेटवरती काय आहे त्याच्यानुसार तुमची कास्ट सर्टिफिकेट जे असणार त्याच्यामध्ये काय करायचं, टिक करायचं, जी तुमची कास्ट असेल, सर्व नाही, मी दोन तीन केले, <laughs> मला फॉर्म नाही भरायचा आहे, ठीक आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही अधिकृत केलेले जातीचा दाखला आहे का, हो किंवा नाही, हो असेल तर हो, नसेल तर नो, याच्यामध्ये हो लिहायचं, हो असेल तर हो, ठीक आहे. त्याच्यानंतर जात वैधता बघा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. जाती वैधता प्रमाणपत्र आहे का तुमच्याकडे, असेल तर हो करा, नाही तर मग काय करा, याच्यामध्ये नाही लिहा, काय लिहा, नाही लिहा. आणि हे काय कंपल्सरी नाही आहे, काय जाती जाती वैधता प्रमाणपत्र आवश्यक नाही आहे, तुम्ही याला नाही केलं तरी चालते, याचा काही विषय नाही, याचा काही विषय नाही, असेल तर खूपच छान, नसेल तर काही मुद्दा नाही. त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल तुम्ही इलिजिबल असाल तर, एस सी असाल तर तुम्ही काय कराल, नो कराल, नाही कराल. एस टी असाल तरी पण तुम्ही ना त्याला नाही कराल. त्याच्यानंतर तुमच्याकडे रहिवाशी रहिवाशी प्रमाणपत्र आहे का, पहिले आहे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे का, होय किंवा नाही, हो असाल तरच तुम्ही इलिजिबल आहे, नसाल तर फॉर्म भरायचाच नाही, सोडून द्यायचं. इथे हो, तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे का, हो पाहिजे, कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर तुमचं शैक्षणिक पात्रता जी आहे त्याच्यामध्ये टाकायचं की इथे टाकायचं तुमच्या दहावीचं, कुठून पास झाले तुम्ही, कोणतं मंडळ होतं दहावीचं, नागपूर आहे, अमरावती आहे, पुणे आहे, जे काही विभाग आहे ते टाकायचं. आणि I T आयचं काय आहे तुमचं, एन सी व्ही टी आहे, एन सी व्ही टी टाका. ब-, परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे वर्ष कोणत्या वर्षी झाले बघा, इथे वर्ष चुकवून ठेवलं, आपल्याला काही करायचं नाही, त्यांनी चुकवलं आहे, ठीक आहे. वर्ष किती दोन हजार पाच सात जे झालं आहे ते तुम्हाला मिळालेले गुण, मिळालेली टक्केवारी, second class, first class, third class जे काही आहे ते इथं टाकून द्यायचं, ठीक आहे. प्रतिज्ञापत्र लिहिलेलं आहे वाचून टाकायचं आणि खाली काय लिहायचं, आता इथं स्थळ आणि ठिकाण आहे, ॲक्च्युली दिनांक आणि ठिकाण पाहिजे होतं, पण ते आता बनवणारा झोपेत होता, काय फॉर्म माहीत नाही मला, ठीक आहे, कारण ते डिपार्टमेंटनेच दिलेलं आहे, आपण काय आपल्या हाताने केला नाही. इथं वेळ ठिकाण टाकून द्यायचं. आता स्थळमध्ये काय टाकतात पण ठिकाण काय टाकतात टाका, आणि उमेदवाराची स्वाक्षरी इथे तुम्ही स्वाक्षरी करायची. अशा पद्धतीने तो फॉर्म आहे. दोन्ही फॉर्म बिलकुल सेम टू सेम आहे, पण वेगळ्या वेगळ्या लेटरमधले प्रिंट मारायचे, कारण वरची जे हेडिंग आहे ना ते हेडिंग वेगळी आहे. जरी तुम्ही चुकीने चुका झाली तरी काही विषयवाला काम नसते, पण जाणून बुजून चुका करायची नाही. आणि जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल, म्हणजे तुम्ही इलेक्ट्रिशियन विद्यार्थी आहे आणि महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कोणती स्पर्धा परीक्षा होत आहे तेही टेक्निकल, तर त्याच्यासाठी आपल्या ॲपवरती जे आपलं ॲप आहे सी एस टी लॉन्चपॅडचं, त्याच्यावरती विद्युत ब्रह्मास्त्र नावाचा इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांसाठी एक मास्टर कोर्स आहे. तर त्या मास्टर कोर्सची पहिली इंट्रोडक्शन व्हिडिओ बघून घ्यायचा. जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी एकदम बेस्ट असणार मास्टर कोर्स, तर तुम्ही त्याचं अधिक माहिती इंट्रोडक्शन व्हिडिओ बघू शकता, यूट्यूबला पण आहे. आणि अधिक माहिती पाहिजे तर ॲपमध्ये पण इंट्रोडक्शन बघू शकता किंवा इन्स्टिट्यूटच्या नंबरवरती फोन करून अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. ही जी अपडेट होती ती अपडेट कशाची होती, आपलं जे महापारेषणची अप्रेंटिसशिप आहे फक्त इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांसाठी. लोकेशन होतं नागपूर आणि महाराष्ट्रातले सर्व विद्यार्थी याच्यासाठी काय होते इलिजिबल. आता काय करायचं, जर सेशन आवडलं असेल तर आठवणीने सेशनला काय करायचं, लाईक करायचं आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत काय करायचं, या व्हिडिओला शेअर करायचं जेवढ्या ग्रुप आहे तेवढ्या ग्रुपमध्ये. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन पण ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्यायचं. ठीक आहे, तिथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.